ज्यांचा ज्यांचा जन्म डिसेंबर महिन्यात होतो ना, ते लोक दुसऱ्याचं पितळ उघडं पाडण्यात अजिबात मागे पुढे पाहत नाही. अशा वेळी ना स्वतःचं नुकसान झालं तरी पर्वा नाही, पण दुसऱ्याचं खोटं किंवा अन्यायकारक अजिबात खपवून घेणार नाहीत. त्याचबरोबर डिसेंबर महिन्यात जन्मलेले लोक अगदी थकेपर्यंत काम करत राहतात. फक्त यांचा प्रॉब्लेम काय असतो माहिती आहे का? यांचे विचार ना अत्यंत वेगाने बदलतात आणि मग त्यामुळे एकाच कामाला वाहून घेणं यांना आवडत नाही, म्हणजे एका कामात फारसे रमत नाहीत. पण आर्थिक स्थिती यांची कशी असते बरं? डिसेंबर महिन्यात जन्मलेले लोक पैसा कसे कमवतात? पैसा टिकतो का यांच्याजवळ? चला जाणून घेऊया. डिसेंबर महिना अर्थात वर्षाचा शेवटचा महिना, त्याचबरोबर थंडी अगदी बहरात आलेली असते असा महिना. अशा कुडकुडत्या थंडीमध्ये ज्यांचा जन्म होतो अशा लोकांना कल्पना विश्वात रमायला आवडतं. वास्तव जगापासून ते जरा दूरच असतात असं म्हणावं लागेल. पण अशा दिवा स्वप्नांमुळे ते अनेकदा संधी गमावून बसतात. दुसऱ्याला कमी समजणं किंवा कमी लेखणं हे यांच्याकडनं होतं. या गोष्टीवर त्यांनी थोडं काम करायला हवं. कुणालाही कमी लेखू नये. बाकी आकर्षणाच्या बाबतीत म्हणाल तर यांचं व्यक्तिमत्व समोरच्यावर छाप पाडणार असतं. त्यामुळे कर्तृत्वाची जोड असो वा नसो यांच्याकडे अनेक जण पटकन आकर्षित होतात. यांच्यावर अनेकांचं प्रेम जडतं, तसंच हेही अनेकांच्या प्रेमात पडतात. पण असं जरी असलं तरीसुद्धा मोकळ्या हवेत फिरायला, घराबाहेर मोकळ्या ठिकाणी जाऊन निसर्गाच्या सानिध्यात राहायला यांना आवडतं. त्यामुळेच ते रानावनात, डोंगरदऱ्यात फिरताना दिसतील. नवनवीन प्रदेश बघायला त्यांना आवडतं. ते मोकळ्या मनाचे, स्पष्ट बोलणारे, उदार स्वभावाचे असतात. साधारणपणे व्यवहारात वागताना तसे नम्रपणे वागतात, पण जर का चिडले तर मात्र उग्र बनतात. त्यांचं वागणं बोलणं कोरडं बनतं मग. पण तसं एवढी एक गोष्ट सोडली ना तर सत्य, शांती, न्याय याचे पुरस्कर्ते असल्यामुळे दीनदुबळ्यांची सेवा करायला पुढे असतात. म्हणजेच काय, कुणालाही मदतीची गरज असेल तर हे लोक पुढे असतात. मनात दुसऱ्यांबद्दल प्रचंड सहानुभूती असते. आता अर्थात त्यांच्या या स्वभावाचा लोक गैरफायदाही घेतात. काही जण त्यांची सहानुभूती मिळवण्यासाठी खोट्या गोष्टींचा आधार घेतात. त्यांना संगीत आणि साहित्याविषयी प्रेम असतं. आशावादी स्वभावाचे हे लोक असतात. फक्त लोक तुमचा गैरफायदा घेत नाहीयेत ना, या गोष्टीकडे तुम्हाला लक्ष देण्याची गरज असते. आता एक मिनिट, तुम्ही म्हणला होतात आर्थिक स्थितीबद्दल सांगणार, पण अजून त्याबद्दल तर काही बोललाच नाही. तर आता बोलूया. तुमची बौद्धिक क्षमता चांगली असते आणि त्यामुळे बौद्धिक क्षमतेच्या जोरावरच तुम्ही अर्थार्जन करता. तसं तर डिसेंबर महिन्यात जन्मलेले लोक त्यांच्या कष्टाने पैसा कमवतात, पण त्यांना पैसा टिकवताना मात्र भरपूर प्रयत्न करावे लागतात. कारण पैसा न टिकवल्यामुळे अडचणी भविष्यात यांना येऊ शकतात.
म्हणून डिसेंबरमध्ये जन्मणाऱ्या लोकांनी हे लक्षात ठेवायचं आहे की आज जो पैसा तुम्ही कमवताय त्याची योग्य गुंतवणूक करणं गरजेचं आहे. तो पैसा योग्य पद्धतीने सेव्ह होणं आवश्यक आहे. एकंदरीतच काय, कमवलेल्या पैशाचं योग्य नियोजन केलं तर म्हातारपण सुखाचं होतं. पण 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 उतरत्या वयात यांच्याकडनं एक चूक होण्याची शक्यता असते आणि ती म्हणजे सुरुवातीला म्हटलं तसं हे उदार असतात स्वभावाने आणि त्यामुळे कुणीही स्वतःची गरज दाखवून, स्वतःची अडचण दाखवून यांच्याकडनं पैसे घेण्याची शक्यता असते. जे पैसे ती व्यक्ती यांना परत करेल याची शाश्वती नसते. एकंदरीतच फसवलं जाण्याची शक्यता असते आणि तिथे यांनी सावध राहायचं असतं की मान्य आहे, समाजात मदत करायला हवी, पण मदत कुणाला करतो आहोत, ज्याला मदत करतो आहोत त्या व्यक्तीला खरंच मदतीची गरज आहे का आणि ती व्यक्ती मदतीची जाणीव ठेवणारी आहे का, या गोष्टींचा विचार मात्र या लोकांनी करायचा आहे. नाहीतर मग उतरत्या वयात कुणीतरी फसवलं किंवा पैशाने लुटलं अशा घटना यांच्या बाबतीत घडू शकतात आणि याला कारणीभूत यांचा संवेदनशील स्वभाव आहे. पण अर्थात सावध तर प्रत्येक माणूस राहूच शकतो. तुम्ही ही गोष्ट आज लक्षात घेतलीत आणि सावध झालात तर तुमचं भविष्य अर्थातच सुरक्षित आहे. डिसेंबरमध्ये जन्माला आलेल्या लोकांची एक चांगली गोष्ट म्हणजे यांच्याकडे चांगल्या प्रकारचा आत्मविश्वास असतो. पण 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 एक चुकीची गोष्ट म्हणजे स्वतः काही करो किंवा न करो, मात्र दुसऱ्यांकडून यांच्या ढीगभर अपेक्षा असतात आणि त्या अपेक्षा पूर्ण होत नाहीत आणि मग अपेक्षा भंगाचं दुःख यांना झेलावं लागतं. कुटुंबावर भरपूर प्रेम असूनही कुटुंबियांकडून यांना नेहमीच तक्रारीचा सूर ऐकावा लागतो. त्याला कारणीभूत असतो यांचा आळस. हो, डिसेंबरमध्ये जन्मलेल्या लोकांमध्ये जरासा आळस असतोच आणि हा आळसच यांचा सगळ्यात मोठा शत्रू असतो, जो यांच्या क्षमतांना मर्यादित करतो. पण यांनी जर आळस सोडला तर यांच्यासारखी ॲक्टिव्ह व्यक्ती दुसरी नाही, कारण कुठेही अगदी पुढे होऊन काम करणं, कुणाच्याही मदतीला धावून जाणं, आपल्या जवळच्या माणसांसाठी हवं तितकं हवं ते करणं हे यांच्या स्वभावात असतं. पण आळस नडतो आणि मग नात्यात सुद्धा कुरबुरी होतात. याच महिन्यात जन्मलेले बरेच लोक हट्टीसुद्धा पाहायला मिळतात. खास करून डिसेंबरच्या पहिल्या 15 दिवसात जन्म असेल तर स्वभावात हट्टीपणा आहे हे लक्षात येईल तुमच्या. बाकी सृजनशील असतात, कलाकार असतात, हौशीसुद्धा असतात. खास करून डिसेंबर महिन्यात जन्मलेल्या मुलींबाबत सांगायचं झालं तर त्या अत्यंत चलाख असतात. गोड बोलून समोरच्याकडून आपलं काम कसं काढून घ्यायचं ही कला त्यांना अवगत असते. स्वभाव काहीसा अबोल असतो, त्यामुळे त्यांच्या मनात काय सुरू आहे याची कल्पना समोरच्याला येत नाही. ज्योतिषशास्त्रानुसार डिसेंबरमध्ये जन्मलेल्या व्यक्तींना स्वभावात थोडासा बदल करायची गरज असते. जसं म्हटलं तसं आळस सोडावा. सगळ्यात महत्त्वाचं, समोरच्याकडनं अपेक्षा करू नये, म्हणजे त्यांचं जीवन सुखी होतं. त्याचबरोबर दैनंदिन सवयींमध्ये सुद्धा सुधारणा केल्या तर या व्यक्ती लोकप्रिय बनू शकतात. त्यांनी समोरच्याला मान दिला तर आपोआप त्यांनाही मिळेल. त्यांना जशी स्वस्तुती आवडते तशी इतरांनाही मुक्तकंठाने केलेली स्तुती आवडते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मगाशी म्हटलं तसं पैशांचे व्यवहार जपून केले पाहिजेत.
कुटुंबाबाबत केवळ प्रेम बाळगून उपयोग नाही, तर योग्य प्रकारे ते प्रेम व्यक्त केलं गेलं पाहिजे, तरच कुटुंबात सुद्धा तेवढाच मान आणि भरपूर प्रेम मिळू शकतं. करिअरच्या बाबतीत सांगायचं झालं तर या लोकांनी आपल्या भीतीवर मात करून आत्मविश्वासाने आपल्या करिअरमध्ये पाऊल टाकलं तर त्यांना कोणीही अडवू शकत नाही. एकदा का यश मिळालं तर ते त्यांच्या स्वभावानुसार दुसऱ्यांकडून सहज कामं करून घेऊ शकतील. यांच्याकडे नेतृत्वाचे चांगले गुण असतात, फक्त त्यासाठी संवाद कौशल्य चांगल्या प्रकारे विकसित केलं पाहिजे. या लोकांना नोकरीपेक्षा व्यवसायात चांगलं यश मिळतं. अर्थात त्यासाठी जाणकारांचा सल्ला घेऊन, मार्गदर्शन घेऊनच व्यवसायात पदार्पण करावं. या महिन्यात जन्मलेल्या प्रसिद्ध व्यक्ती कोण असा प्रश्न जर असेल तर रतन टाटा, अटल बिहारी वाजपेयी, धीरूभाई अंबानी, शरद पवार, धर्मेंद्र, मोहम्मद रफी, सोनिया गांधी, युवराज सिंग, उदित नारायण आणि अरुण जेटली या आहेत डिसेंबर महिन्यात जन्मलेल्या प्रसिद्ध व्यक्ती. मग मंडळी, तुमच्या घरात कोणी डिसेंबरमध्ये जन्मलेला आहे का आणि हे वर्णन त्यांच्याशी किती टक्के जुळतंय? कमेंट करून नक्की सांगा.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.